नमस्कार, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचे अपडेट आलेले आहे की ज्यांचे जे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे जे हप्ते आले नाहीत तर त्यांनी काय करायचं? तर राज्य शासनाकडून अपडेट आलेले आहे की KYC चुकलेल्या बहिणींना दिलासा देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. तर त्याविषयी आपण सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तर तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून महाराष्ट्रातील जे लाडकी योजना जे आहे, लाडकी बहीण योजनेविषयी सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर लाडक्या बहिणींनी लक्षात घ्या की KYC चुकलेल्या बहिणींना दिलासा देण्यात आलेला आहे आणि जे आपल्या गावातील अंगणवाडी ताईकडून प्रत्यक्ष पडताळणी करण्याचा निर्णय त्यांच्याकडे दिलेला आहे. तर आपण त्याविषयी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया, पूर्ण व्हिडिओ पहा. तर जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे तर त्या योजनेसाठी KYC करताना काही महिलांनी चुकीचा पर्याय निवडलेला आहे. जसं की KYC चुकीची केलेली आहे. जसं की तुम्ही कॅफेवर जाऊन केला असाल तर तिथं पण चुकीचं केलेले आहे. ज्यांनी स्वतः केलेले आहे की eKYC त्यांनी पण स्वतः जरा काही त्यातले सरकारी अधिकारी आपल्या घरात आहे का, तर काही जणांनी येस केल्यामुळे पण त्यांना हप्ते येत नाही आहेत आणि अशांमुळे 2 हप्ते त्यांचे अडकलेले आहेत. तर 2 हप्ते म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते आलेले नाहीत, म्हणून 3000 रुपये लाडक्या बहिणींचे आलेले नाहीत. तर आपण पाहूया की राज्य शासनाने योजनेच्या निकषानुसार लाभार्थी महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जसं की मी सांगितल्याप्रमाणे की ज्यांची eKYC किंवा आधार सीडिंग हे व्यवस्थित डॉक्युमेंट झाले नसतील, 2 हप्ते आले नाहीत, ज्यांना डिसेंबरचा जो हप्ता होता तो जानेवारीमध्ये आला, त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर आपल्या गावातील जे अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडे जाऊन आपले डॉक्युमेंट डबल eKYC व्यवस्थित करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला पुढील हप्ता योग्य टायमिंगला येऊन जाईल. तर तुम्हाला सांगू इच्छितो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो लाभार्थी महिलांना बंद झालेला आहे. याचं कारण की eKYCच त्यांनी व्यवस्थित केलं नाही. अजून भरपूर कारण आहेत, जसं की तुम्ही सांगू शकता की eKYCची मुदत जी होती ती 31 डिसेंबरपर्यंत होती. काही लाडक्या बहिणींनी तर eKYCच करायला नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ज्यांनी eKYC करूनसुद्धा पेमेंट आलेलं नाही त्यांनी काय करायचं, कसे पैसे मिळवायचे 2 हप्ते, तेही मी सांगणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा. तर जसं की तुम्हाला सांगितलं प्रमाणे की अंगणवाडी सेविका प्रत्यक्ष पडताळणी करणार आहेत आणि तांत्रिक चुका तपासण्यासाठी राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांमार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तांत्रिकदृष्ट्या अपात्र ठरलेल्या महिलांची फेरतपासणी करण्यास सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे हप्ते अडकलेले आहेत, तर 31 डिसेंबरपर्यंत eKYC करण्याची मदत होती, परंतु त्यामुळे ज्या महिलांचे eKYC पूर्ण झाले नाही अथवा चुकीचे झाले आहे अशा महिलांच्या खात्यावर योजनेचा 2 महिन्यापासूनचा हप्ता जमा झाला नाही आणि म्हणून अशा जवळजवळ 3000 रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये महिलांना आलेले नाहीत. तर ही माहिती तपासली जाणार. जसं की तुम्हाला सांगितलं, प्रत्यक्ष पडताळणी काय होणार, तर आपल्या अपात्र ठरलेल्या महिलांच्या घरी शासकीय नोकरदार आहेत का हे आपल्या अंगणवाडी सेविका चेक करणार, त्यांचे वार्षिक उत्पन्न किती लाडकी बहिणींचं तेही पाहणार आणि आपलं उत्पन्न 2,50,000च्या कमी असायला पाहिजे. तसेच शासकीय योजनांचा लाभ त्या कुटुंबातील महिलांना मिळतो का हेही तपासण्यात येणार आहे. आणि eKYC चुकलेल्या बहिणींना दिलासा आहे. जर आपले eKYC किंवा हप्ते आलेले नसतील तर आपण लवकरात लवकर eKYC व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहे. आणि आपण पाहूया की eKYC काही महिलांकडून तांत्रिक चुका घडलेल्या आहेत, त्यातल्या आपण जर असाल तर तातडीने आपण eKYC स्वतः करता येत असेल तर स्वतः करा, नाहीतर आपण जवळच्या आपल्या गावातील जे अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे जाऊन व्यवस्थित eKYC पडताळणी करून घ्या, जेणेकरून तुमचा जो पुढील हप्ता जो जानेवारीमध्ये जो हप्ता येणार आहे तो तुम्हाला टायमिंगला योग्य टायमिंगला मिळून जाईल. तर आता फक्त थोडक्यात सांगायचं झालं तर राज्य शासनाने अजून एक चान्स दिलेला आहे लाडक्या बहिणींना, ज्यांचे पेमेंट आले नाहीत त्यांनी लवकरात लवकर जवळच्या अंगणवाडी सेविकात जाऊन पडताळणी करून घ्यायची आहे. तर दिलेली माहिती समजली असेल तेवढं लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाडक्या बहिणींनो जर काय अडचण जर येत असेल तर खाली व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.